तुम्हालाच उत्तर देते मी, घाबरत नाही तुम्हाला. तुमच्यासारखे 56 पायाला बांधून फिरते chitra wagh, समजलं काय सांगते तुम्हाला.
chitra wagh यांचं हे सध्या बरंच चर्चेत असणारं विधान, याचा अर्थ काय हो? तर तुम्ही माझ्या तुलनेत अत्यंत किरकोळ आहात, तुम्हाला मी विचारत देखील नाही असा होतो. आता chitra wagh यांच्या या विधानात तुम्हाला म्हणजे नेमकं कोणाला, तर विधान परिषदेतीलच एका सदस्याला. पण वाघ यांच्या या विधानाला एवढं चुकीच्या पद्धतीनं मांडण्यात आलं, त्याला ट्रोल केलं गेलं का? तर हे वाक्य एका महिलेचं आहे म्हणूनच ना. कारण हेच जर एका पुरुषाकडून आलं असतं तर ते कदाचित एवढं ट्रोल केलं गेलं नसतं. पहिलं हे क्लिअर करते की chitra wagh यांच्या वक्तव्याचं समर्थन नक्कीच नाही, पण अजूनही ज्या पद्धतीने आपल्या राज्यात एखाद्या महिलेची भाषा, वक्तव्य मांडलं जात आहे, म्हणजे अजूनही महिलेनं काही बोललं पाहिजे यावर आजही सीमा घातली जाते. महिलांनी राजकारणात येणं आणि बोलणं, मग ते राजकारण्यांना लागलं की थेट त्या महिलेच्या चारित्र्यावर बोलणं हे चुकीचं आहे. एखादा पुरुष जेव्हा बोलतो की तुमच्यासारखे 56 बघितले तर त्याचा एवढा विषय होत नाही, पण एक स्त्री जेव्हा हेच शब्द बोलते तेव्हा डायरेक्ट तिच्या चारित्र्यावर बोट उचलणं हे चुकीचं आहे. कारण किती ते गलिच्छ मीम्स आणि ते व्हिडिओ जे सध्या वाघ यांना टार्गेट करून ट्रोल केले जात आहेत, यावरूनच कळतंय की आपल्या राज्यातील पुरुषी विचारसरणी अजूनही किती खालच्या पातळीची आहे. असो, सध्या तरी परब आणि chitra wagh यांच्यातील वाद मिटलाय असं बोललं जात आहे, पण sushma andhare आणि chitra wagh यांच्यातील वाद सध्या बरंच उफाळल्याचं दिसून येतंय. खरं तर chitra wagh या काही पहिल्यांदाच वादाच्या भोवऱ्यात सापडल्यात असं नाहीये, याआधीही बऱ्याच वेळा वाघ यांचा वाद वारंवार बदलत्या भूमिका समोर आल्यात. एवढंच नाही तर chitra wagh या गिरगिट सारख्या रंग बदलतात असं देखील बोललं जातं. या मागची नेमकी कारणं काय आहेत, त्यांची कोणती प्रकरणं जास्त गाजलेत, पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. गेल्या 4 वर्षात चित्राताईंनी बऱ्याच वेळा रंग बदललाय असं बोललं जातंय. तुमच्यासारखे 56 मी पायाला बांधून फिरते ही chitra wagh यांनी विधानसभेत वापरलेली भाषा सध्या राज्यभरात चर्चेचा विषय बनली आहे. एवढंच नाही तर त्यांच्या या विधानानं त्यांची राजकीय पातळी किती आहे यावर देखील प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. खरं तर chitra wagh यांची बऱ्याच वेळेला बदलती भूमिका समोर आली आहे. त्यांची अनेक प्रकरणं देखील समोर आली आहेत, ज्यामध्ये त्यांनी वारंवार स्वतःचं मत बदललं असल्याचं दिसून आले. त्यातीलच पहिलं प्रकरण म्हणजे 2021चं पूजा चव्हाण प्रकरण. पूजा चव्हाण या तरुणीचा संशयास्पद मृत्यू प्रकरणी chitra wagh यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. या प्रकरणात पूजाला न्याय मिळवून देण्यासाठी chitra wagh यांनी बऱ्याच वेळेला पुढाकार घेतला होता. त्यावेळी शिवसेनेचे नेते आणि तत्कालीन वनमंत्री संजय राठोड यांच्यावर गंभीर आरोप करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. एवढंच नाही तर पूजा चव्हाण ही मुलगी महाराष्ट्राची लेक आहे, तिला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. शिवसेना नेते संजय राठोड यांनी स्वतः खाल्लेल्या शेणासाठी समाजाला वेठीला धरू नका अशी प्रतिक्रिया chitra wagh यांनी दिली होती. त्यानंतर हे प्रकरण मुंबई उच्च न्यायालयात गेलं. जनहित याचिका दाखल केली होती, ज्यामध्ये राठोड यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. मात्र जेव्हा 2022 मध्ये शिवसेनेत फूट पडली तेव्हा संजय राठोड एकनाथ शिंदे गटात सामील झाले आणि त्यानंतर भाजप सोबतच्या महायुतीचा भाग झाले आणि पुन्हा मंत्री झाले. आणि त्यानंतर chitra wagh यांनी या याचिकेतून माघार घेण्याचा प्रयत्न केला आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनीच chitra wagh यांच्यावर टीका केली. ते म्हणाले की बदलत्या परिस्थितीमध्ये तुमची भूमिका बदलते हे चुकीचं आहे आणि खरं तर याच प्रकरणानंतर chitra wagh या भूमिका बदलतात असा शिक्का त्यांच्यावर लागायला सुरुवात झाली. दुसरं प्रकरण रघुनाथ कुचिक बलात्कार प्रकरण. पुण्यातील शिवसेना नेते रघुनाथ कुचिक यांच्यावर एका तरुणीने बलात्काराचा आरोप केला होता. त्यांनी 24 वर्षीय तरुणीला लग्नाचं आमिष दाखवत तिच्यावर बलात्कार केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तरुणीशी शारीरिक संबंध प्रस्थापित केल्यानंतर ती गरोदर राहिली. त्यानंतर जबरदस्तीने तिचा गर्भपात करून त्या तरुणीला जीवे मारण्याची धमकी दिल्याचंही या तक्रारीत म्हटलं होतं. chitra wagh यांनी या प्रकरणात या 24 वर्षीय तरुणीला पाठिंबा दर्शवला होता आणि कुचिक यांच्यावर कारवाईची मागणी केली गेली होती. मात्र नंतर त्या संबंधित तरुणीने chitra wagh यांच्यावरच आरोप केला की त्यांनीच तिला जबरदस्तीने तक्रार दाखल करण्यास सांगितलं आणि सुसाईड नोट लिहिण्यास भाग पाडलं होतं. पण नंतर वाघ यांनी हे आरोप फेटाळले आणि या प्रकरणातून त्यांनी माघार घेतल्याचं दिसलं. त्यानंतर chitra wagh या महिलांच्या प्रश्नांचा वापर हा राजकीय हेतूसाठी करतात असा त्यांच्यावर आरोप करण्यात आला होता. तिसरं प्रकरण उर्फी जावेदचं. 2023 मध्ये उर्फी जावेदच्या कपड्यांवरून तिच्यावर chitra wagh यांनी जोरदार आक्षेप घेतला आणि तिच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. त्यांनी मॉडेल उर्फीच्या वेशभूषेला सार्वजनिक ठिकाणी नंगा नाच असं संबोधलं आणि महिला आयोगावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केले. मात्र उर्फी जावेदने वाघ यांना चांगलंच प्रत्युत्तर दिलं आणि उत्तर देताना तिने संजय राठोड या प्रकरणाची आठवण वाघ यांना करून दिली. तेव्हा ही chitra wagh आधी आक्रमक झाल्या आणि नंतर शांत झाल्या. तेव्हा ही chitra wagh या अशा मुद्द्यांचा वापर या चर्चेत येण्यासाठीच करतात अशा टीका त्यांच्यावर विरोधकांकडून करण्यात आल्या. चौथं प्रकरण सध्याचंच, तुमच्यासारखे 56 मी पायाला बांधून फिरते हे वक्तव्य. खरं तर आमदार म्हणून त्यांनी विधानसभेत वापरलेली ही भाषा खरंच शोभनीय नाहीये हे नक्की. विशेष म्हणजे महिलांच्या सक्षमीकरणाच्या आणि त्यांच्या सुरक्षिततेबाबत बोलणाऱ्या चित्राताई वाघ यांच्याकडून ही भाषा अपेक्षित नाहीये असं बोललं जातंय. शिवाय chitra wagh यांना जिथं बोलायचंय तिथंच ऍक्टिव्ह केलं जातं असा त्यांच्यावर आरोप या आधीही झालाच आहे आणि आत्ताही केला जातोय. ही आणि अशी बरीच प्रकरणं आहेत ज्यावरून असं बोललं जातंय की chitra wagh या फक्त प्रसिद्धीसाठी आणि चर्चेत राहण्यासाठीच वारंवार त्यांची भूमिका बदलत असतात. शिवाय त्यांना जर महिलांच्या सक्षमीकरणावरच आवाज उठवायचा असेल तर मग करुणा मुंडे किंवा जयकुमार गोरे यांच्या प्रकरणात तुम्ही कधी बोलणार असा प्रश्न देखील माध्यमकर्मीयांकडून विचारला जातोय. यावरून तुम्हाला काय वाटतं? chitra wagh यांचं जे विधान आहे त्याला खूपच चुकीच्या पद्धतीने ट्रोल केलं जातंय का? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.